हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल Vlog असणार आहे. तर संडेला घरी असताना काय काय करतो, या आधी पण मी असे व्हिडिओ केलेले आहे. तर आजचा दिवस कसा जातो हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता चहा झालाय, तुम्ही बघितलं, गप्पा मारत मारत आम्ही चहा घेतला. संडेला जनरली आमच्याकडे नॉनव्हेज असतं, तेवढं श्रावण वगैरे सोडलं तर. तर आता तेच आणायला चालले. काय आणणार आहे? चिकन. चहा वगैरे झाला, त्यानंतर आम्ही थोडंसं मी आवरून घेतलं आणि संदीप नॉनव्हेज आणायला गेले. ते येतपर्यंत मी नाश्त्याची तयारी करून घेतली. तर आज मी रवा डोसा केलेला आहे आणि इथे भाजीची तयारी पण झालेली आहे. मसाला मी तयार करून घेतला आणि आलं लसूण पेस्ट घातलेला आहे. आता एक एक डोसा चालू आहे, त्याच्यामुळे आयुष, संदीप असं चालू आहे. त्यानंतर इथे मी आता नाश्ता करत आहे आणि हे दोघं जण म्हणजे आयुष आणि संदीप गेले हेअरकटला. हेअरकट झाल्यानंतर मग आयुष घरी आला, त्यानंतर फ्रेश झाला आणि मग क्लासला गेलेला आहे. तर आता संदीप त्याला क्लासला सोडायला गेले. आत्ता वाजले आहेत 1:30 आणि पिक्चर लागलाय अटल मैं अटल हूँ, तर तो बघते मी. आणि आयुष आणि संदीप क्लासला गेले, म्हणजे आयुषच्या क्लासला संदीप सोडायला गेले. मग थोडा वेळ तिथेच थांबतात आणि सोबतच घेऊन येतात. तर आता ते येतील थोड्या वेळात. माझ्या पोळ्या राहिल्या आहेत, चपाती बाकी राहिली आहे, बाकी चिकन झालंय आणि राईस झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते की भाजी आजची कशी झाली. तर मला नेहमी जशी चिकनची भाजी आम्ही घरी करतो तशीच आवडते, तर मग तशीच केलेली आहे. आणि आयुषला आणि सॉरी संदीपला पण तशीच खायची होती, तर मग केली आहे. काही वेगळं काही केलं नाहीये. तर मी रेसिपी शेअर केली नाही तुमच्यासोबत. सकाळी नाश्ता झाला आणि सकाळी मी आज रवा डोसा केला होता आणि टोमॅटोची चटणी केली होती. तर चला मी तुम्हाला आता दाखवते की भाजी कशी झाली आजची.
आज भाजी ना कुकरमध्ये लावावी लागली, कारण शिजलीच नाही खूप लवकर, वेळ लागला खूप, त्याच्यामुळे कुकरमध्ये लावली. हे बघा, अशी मस्त आपली भाजी रेडी आहे. रस्सा थोडा कमी झालाय, इकडे राईस झालाय आणि आता चपाती करायची बाकी आहे. तेवढ्यात हे दोघं जण आले, पण मी कपडे वाळत घालत होती आणि आता हे आले आहेत. चपाती माझी बाकीच आहे अजून. आता कपडे वाळत टाकून घेते आणि त्यानंतर पोळ्या करायला घेते. तर संदीप इथे माझ्यासाठी हे फूल घेऊन आलेले आहे चाफ्याचं आणि हे बघा लावून पण दिलेलं आहे. आणि इथे जेवणाची वेळ झाली आहे तरी आयुषनी हे पॅकेट्स आणले होते मगाशी नाचोसचे, तर ते आम्ही खात बसलोय. त्यानंतर मी इथे हेच तुम्हाला सांगत आहे की संदीपने हे फूल आणलेलं आहे आणि मला हे लावून दिलं. आता मी काढून घेते, खूपच मोठं फूल आहे ते. त्यानंतर मी पोळ्या करून घेतल्या, वरण गरम करून घेतलं आणि हे सगळं झालं की आम्ही जेवण करायला बसणार आहे.
वरण बनवलं.
फक्त संडेच असा असतो ज्या दिवशी संदीपला जरा टीव्ही वगैरे बघायला वेळ मिळतो, त्याच्यामुळे रिमोट संदीपच्या हातात आहे आणि बघत आहे त्यांना काय पाहिजे ते, कारण इतर वेळेस तर फक्त आयुषच्या हातात असतो आणि आयुष आम्हाला काहीच दुसरं बघू देत नाही. Good evening. आता झाली आहे संध्याकाळ आणि वेळ झाली आहे संध्याकाळच्या चहाची. तर मी आता चहा करते. मस्त झोप झाली आहे. किती तास, 1-1.5 तास झोपला होता तू?
2 तास.
2 तास झोपला?
3:30 वाजता ना, 5:30 पर्यंत.
तर 2 तास झोप झाली. संडे आणि ते वीज ते त्याचं काय?
खिडकी उघड ना, थंडी गरम आहे. थांबतो.
मस्त वाटतंय.
हवा सुटली आहे पण पाऊस.
आता आयुष बिझी झाला, आता तर खेळायला गेला, संडे आहे त्याच्यामुळे. नाहीतर आता मंडे टू सॅटरडे एकदम बिझी.
मंडे पासून एकदम. उद्या सुट्टी आहे का सगळ्यांना?
कशाला? नाही,
नाही, क्लास आहे.
सगळे क्लास आहे तिथे. पण बरं झालं यावर्षी ट्युशन लावली, आता 7th मध्ये आहे, थोडासा बेस पक्का होईल.
ते बघितली का तू फाईल? फाईल नाही दाखवलं ना? नाही.
त्यांनी मी बघितलं ना त्याचं, काल गेली ना तर तेव्हा त्याचा पहिला पेपर सोडवलेला बघितला.
पाहिली. हा. फाईल.
इथे आम्ही गप्पा मारत होतो, तेवढ्यात आमचा चहा पण चांगला उकळला आणि आता मी चहा गाळते म्हणजे चहा प्यायला बसू. आज मी सकाळचा चहा पण तुमच्याशी शेअर केला आणि संध्याकाळचा पण चहा शेअर केला. तर जेव्हा संडेला घरी असतो तर असंच रुटीन असतं, कारण दोघं पण घरात असतो. त्यानंतर कधी कुठे बाहेर जायचं असेल तर संध्याकाळी वगैरे बाहेर पडतो, पण आज तर पूर्ण वेळ निवांत घरीच होतो. काहीच कुठे बाहेर पडलो सुद्धा नाही. मी तर पडलीच नाही, आयुष आणि संदीप तर क्लासला गेले तरी होते, पण मी तर अजिबात बाहेर पडली नाही. आणि आज घरातच इतकी कामं पण होती आणि थोडा कामात थोडा रिलॅक्स होण्यातच आजचा असा हा संडे गेला.
आमचं चहा पिऊन झालं आणि आता बसलोय. मस्त छान वारा सुटलाय, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. कदाचित पाऊस येईल. बरं वाटतं बाहेर. खिडकी उघडली की छान थंड वारा सुटलाय, मस्त थंड वारा येतोय खिडकीमधून. आता वाजले आज संध्याकाळचे किती, 6:30. आणि आता आम्हाला स्वयंपाक काही करायचा नाहीये, कारण सकाळचं जे चिकन आहे तेच आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक करायची काही गरजच नाही. भात पण आहे, पोळ्या पण आहे 2-3, मग आता काही करायचं नाहीये. कुठेतरी बाहेर जायचं का, चक्कर मारून यायचं?
कुठं?
पाऊस नाही, पाऊस ढग वाजत आहे.
पावसात भिजत जावं लागेल, भिजत यावं लागेल.
आणि मी इतकं आळस याच्यासारखी बोलत आहे, पण मी झोपली नाही आहे दुपारी, पण मला झोप आता येत आहे. मी व्हिडिओ एडिट करत होती आणि आता मला म्हणजे आज मला इतके कामं होते, इतके कामं केले आज मी. <laughs> आणि आता म्हणजे खरं तर आराम करायचा, आता असं वाटतं मला की आता झोपायला पाहिजे, पण आता संध्याकाळी तर काही झोपणार नाही, कदाचित रात्रीच लवकर झोपेल. आणि इथे दिसतंय पिंपल आलेला आहे मला, तर हे आहे आंबे. या 4-5 दिवसात इतके आंबे खाल्ले आहे, त्याच्यामुळे इथे एक पिंपल आला आहे आणि इथे पण बारीक बारीक पुरळ वगैरे आलेले आहे. आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि माझा ओटा वगैरे थोडा आवरून घेतला मी. त्यानंतर आज ना मी थोडा चिवडा केला. हे बघा, असा चिवडा झालेला आहे. हा डब्यामध्ये भरून ठेवला, एका मोठ्या डब्यात भरला होता, थोडासा उरलेला मग मी या छोट्या डब्यात भरलेला आहे. त्यानंतर इथे करतोय आयुष त्याच्या बुक्सला कव्हर. थोडंसं कमी कट करायचं, इतकं नाही, इतकं नाही.
होते ते खूप.
ते इतके बुक्स लावून झाले, इतके बुक्स करून झाले त्याचे कव्हर. आणि हे फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट इयर असं आहे जेव्हा आयुष स्वतःहून बुक्सला कव्हर लावतोय, नाहीतर आतापर्यंत मी हा मम्मी आणि पप्पाच करत होते.
मम्मी आणि पप्पाच करत होते.
आता या वर्षी स्वतः आयुष करतोय. मोठा झाला आयुष ना. तर आजचा असा दिवस होता एकदम बिझी. बिझी म्हणजे सकाळी स्वयंपाक वगैरे झाला, त्याच्यानंतर जेवण झालं, त्यानंतर आज मी थोडंसं बाकीच्या अशा कामांमध्ये थोडीशी बिझी होते. नंतर व्हिडिओ एडिटिंग वगैरे मध्ये बिझी होते. तर मी आज दुपारी काही झोपली नाही आणि संध्याकाळी स्वयंपाक नव्हता, तर म्हटलं काहीतरी करावं म्हणून मी चिवडा वगैरे केला. तर असा आजचा हा व्हिडिओ होता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.